भंडारा गोंदिया लोकसभा चे आज जे वोटिंग होत आहे ते खूप शांततेत पार पाडतं. आम्ही आज ह्या ठिकाणी ग्राम चांदुरी ह्या ठिकाणी उपस्थित आहोत. त्यापैकी ग्रामस्थ आपल्या ह्या ठिकाणी आहेत, ते सांगतील की सध्या ह्या ठिकाणी इलेक्शनचा माहोल कसा आहे, शांततेत पार पडतोय किंवा नाही.
हा लोकशाहीचा उत्सव आहे. आज जो लोकशाहीच्या उत्सवामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या देशाला संविधान दिलं आणि संविधानमध्ये लोकशाही दिली. त्या लोकशाहीच्या माध्यमातून प्रत्येकाला मतदानाचा अधिकार, लोकांनी लोकांसाठी केलेले राज्य म्हणजे लोकशाही. त्या लोकशाहीच्या उत्सवामध्ये मी मंगेश उमने आज मी मतदान करून बाहेर निघत आहे.
आज आपल्या भंडारा गोंदिया क्षेत्रामध्ये मतदान आहे आणि हा मतदानाचा अधिकार सर्व लोकांनी पार पाडावा अशी सर्वांना विनंती आहे. आम्ही सुद्धा आता वोट करीत आहोत. सर्व या गावातील सर्व जनतेनी ज्यांचे ज्यांचे या मतदानामध्ये नावं आहेत त्या सर्वांनी आपल्या मतदानाचा अधिकार बजवावा अशी सर्वांना आग्रहाची विनंती आहे.
खरंच आपण जाणू शकतो की सगळे जे मतदाता आहेत ते जागृत आहेत आणि ह्यावेळेस 100% मतदान होईल अशी अपेक्षा Kmass न्यूजच्या वतीने सगळ्यांसाठी करण्यात येते. मी स्वप्नील भोवते, कॅमेरामॅन अनुरुद्ध भोईरसोबत, Kmass News, हर समय आपके साथ.